नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत पाच वर्षाच्या मुलीसाठी ड्रेस. तर इथे छातीचं माप आठ इंच घेतलेलं आहे, पूर्ण उंची दहा इंच घेतलेली आहे. इथे गळा दोन इंच घेतलेला आहे, शोल्डर अडीच इंच घेतलेला आहे, मुंडा खोली चार इंच घेतलेली आहे. आणि आता ड्रॉ करून घेऊयात. इथे मुंड्याचा एकच आकार दिलेला आहे, नंतर आपण शिवताना समोरचा आकार देऊन घेऊयात. आता वरच्या बॉडी पार्टची कटिंग झालेली आहे. इथे गळाही आपण शिवतानाच कट करून घेऊयात. आता हे आपलं घेराच घेराचा कपडा आहे. तर इथे आपल्याला पूर्ण उंची एकवीस इंच पाहिजे होती, घेर वीस इंच झालेला आहे. आता साडीच्या कपड्यावर आपण बॉडी पार्ट ठेवून कट करून घेऊयात. इथे एक एका साडीमध्ये आईचा आणि मुलीचा असे दोन ड्रेस शिवलेले आहेत. मोठा ड्रेस आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो जर पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. आता आपण घेराची कटिंग करून घेऊयात. तर इथे डबल फोल्ड कपडा करून घेतलेला आहे. आणि इथं एकवीस इंचावर मार्क करून कट करून घेतलेला आहे. तर आपला घेरही तयार झालेला आहे. तर इथे या उरलेल्या कपड्यामध्ये आपण बाही टाकून घेऊयात. इथे सेंटरला कट करून घेते आणि फोल्ड करून कपडा व्यवस्थित कट करून घेऊयात. आणि इथे प्लेट टाकून आपल्याला बाही तयार करायची आहे, ते आपण पुढे बघूयात.
तर इथे ड्रेसची पूर्ण कटिंग झालेली आहे. आता आपण स्टिचिंग करूयात. तर इथे हा आपल्याला काठाचा पॅच करून घेतलेला आहे, तो आपण आपल्याला गळ्याला लावून घ्यायचा आहे. ते इथे साईडने टिप मारून घेते, जेणेकरून दोरे निघणार नाहीत. या पॅचमुळे आपल्या ड्रेसला सुंदर असा लुक येईल. बघा, छान असा पॅच तयार झालेला आहे. तो आता आपण जोडून घेऊयात. इथे दोन इंच गळा घेतलेला आहे आणि गळा उंची साडेतीन इंच घेतलेली आहे. आता बॉक्स करून आपण गळ्याचा आकार टाकून घेऊयात आणि कट करून घेऊयात. आता इथे सेंटरला कट मारून घ्यायचा आहे. त्यावर हे पॅच ठेवून आपण टाचपिन लावून घेऊयात. इथे साडीच्या कपड्याचा सरळ भाग ठेवलेला आहे आणि वर अस्तर ठेवून घेतलेला आहे. आता आपण गळ्याला शिलाई मारून घेऊयात. शिलाई मारताना कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई इकडे तिकडे. आता एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. कट मारताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि त्यावर अस्तरच्या साईडने आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे, जेणेकरून अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही आणि गळ्याची फिनिशिंग व्यवस्थित येईल. बघा, सुंदर असा पॅच लावून झालेला आहे आणि आपला गळाही तयार झालेला आहे. तर आता साईडने शिलाई मारून आपण अस्तर फिट करून घेऊयात. अगदी कडेकडेने टिप मारून घ्यायची आहे.
आपण अस्तरवर परफेक्ट माप काढून घेतलेला असते आणि मेन कपडा असतो तो थोडा एक्स्ट्राचा सोडलेला असतो, त्यामुळे शिलाई मारून झाल्याने एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपला समोरला जो पार्ट आहे तो तयार झालेला आहे. आता पाठीमागचा पार्ट आपण तयार करून घेऊयात. तर इथे तीन इंचाचा गळा घेतलेला आहे आणि एक ते दीड इंचावर आपल्याला हुक लावण्यासाठी कट करून घ्यायचा आहे. आपण जर गळा मोठा घेतला तर हुकची आवश्यकता लागणार नाही, पण इथे मी गळा छोटा घेतलेला आहे, त्यामुळे हुक तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. बघा, गळ्याला शिलाई मारून झालेली आहे. आता एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे आणि छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. अगदी सावकाशपणे कट मारून घ्यायचे आहेत. आणि आता कपडा पलटी करून घ्यायचा आहे. पलटी करून घेतल्यानं जे कोन आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. बघा, आपला मागचाही गळा सुंदर असा गळा तयार झालेला आहे. आता इथे दाब टीप मारून घ्यायची आहे. दाब टीप देताना एकसारखी टीप द्यायची आहे, टीप इकडे तिकडे जाऊ द्यायची नाही, त्यामुळे गळ्याची फिनिशिंग बिघडेल.
आता शिलाई मारून झाल्यावर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आणि इथे सेंटरला आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. इथे चार इंचाचे प्लेट टाकून घेतलेले आहेत आणि आता शोल्डर जोडून घेऊयात. आता इथे आपण बाही तयार करून घेणार आहोत. तर इथे कपडा डबल फोल्ड केलेला आहे आणि टीप मारून घेत आहे. आणि इथे छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या आहेत. या बाहीमुळे ड्रेसला सुंदर असा लुक येतो. याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाही तयार करून घ्यायची आहे आणि आता आपण जोडूयात. बघा, आपली बाही जोडून तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडची बाही आपण जोडून घेऊयात.
अगदी सावकाश आणि सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आता इथे आपल्याला फिटिंग मारून घ्यायची आहे, तर इथे दहा इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि इथे शिलाई मारून घेत आहे. आता आपण इथे घेराला इलास्टिक टाकून घेऊयात. तर अगोदरचा जो आपण मोठा लॉंग ड्रेस शिवला होता तो प्लेट टाकून शिवला होता आणि हा ड्रेस आपण इलास्टिक टाकून शिवत आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्लेटही इथे टाकू शकता. बघा, आपली लेस लावून तयार झालेली आहे. आता आपण या घेराला बॉडी पार्ट जोडून घेऊयात. इथे फक्त साडीचाच कपडा जोडून घेत आहे, नंतर आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता आपण अस्तर घेतलेला आहे, त्याला छोट्या छोट्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. प्लेट टाकून झाल्यावर आपण जोडून घेऊयात. तर इथे जोडताना मी बॉडी पार्टच्या साईडने जोडत आहे, जेणेकरून शिलाई आतून जाईल आणि ड्रेसला दोरे कुठेही निघणार नाहीत. ते आपण शिलाई मारून झाल्यावर दाखवणारच आहोत.
बघा, आपला अस्तरही लावून तयार झालेला आहे. तर इथे बघा, पूर्ण शिलाईमधून गेलेली आहे, कुठेही दोरे निघालेले दिसत नाहीत. आता आपण फिटिंग मारून घेऊयात. बघा, आपला कमी वेळामध्ये अगदी सुंदर असा ड्रेस शिवून तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. एका साडीमध्ये आईचा आणि मुलीचा दोन्हीही ड्रेस तयार होतात. बघा, सुंदर असा ड्रेस शिवून तयार झालेला आहे. धन्यवाद.